नमस्कार शेतकरी मंडळी, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. मी आपला शुभम पवार आणि आज खोडवा ऊसाच्या या माहितीसाठी आपलं सरसे स्वागत आहे. आजची माहिती सांगण्याआधी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की चॅनल सबस्क्राईब करा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोचवा. जे नवीन शेतकरी आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, कारण हिताची माहिती आहे, आपल्या फायद्याची माहिती आहे. कमी खर्चात चांगलं उत्पादन कसं घ्यायचं याविषयी आपण माहिती सांगतो आणि याविषयीच आपला चॅनलचा काम करतो. आपला काही फायदा ना तोटा या हेतूने आपण काम करतो, कारण शेतकरी आपल्याला महाराष्ट्रातला समृद्ध करायचा आहे. कमी खर्चात, कमी रासायनिक खतात, कमी तणनाशकात आपली शेती कशी चांगली आणता येईल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तर आजचा विषय आहे की खोडवा पिकाचे उत्पन्न आपण 1.5 टनापर्यंत कसं घ्यायचं आणि कमी खर्चात कसं घ्यायचं आणि जास्तीत जास्त नफा कसा काढायचा. आणि मी तुम्हाला आज दाखवून देणार आहे की आपला नफा किती होणार आहे आणि आपला ऊस किती निघणार आहे आणि आपला खर्च किती झालेला आहे आणि ते करताना कोणत्या चुका करायच्या नाहीत हे आधी तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओला आपण चालू करूया. तर हा आपला खोडवा ऊस आहे, जानेवारीत गेलता, आता 10वा महिना चालू आहे. 10व्या महिन्यातलं पीक आहे, बघून घ्या. आता 16 ते 17 कांड्या ऊस आहे. आज जास्त असू शकतात, 20 ते 22 कांड्यावर ऊस असणार आहे हा, कारण साईडच्या सऱ्या ते कांड्या थोड्या कमी असतात. तर मित्रांनो, हे पीक घेताना कोणत्या चुका करायच्या नाहीत हे तुम्हाला पहिलं सांगतो मी. चूक क्रमांक 1, कीटकनाशकावर किंवा किडीवर आपलं नियंत्रण पाहिजे. जर कीड आपली कंट्रोलमध्ये नसेल तर आपला 20 ते 30% तोटा होण्याची शक्यता असते मित्रांनो. त्यामुळे किडीवर आपलं नियंत्रण पाहिजे. ते कसं, मध्ये मावा पडलेला आपण व्हिडिओ केलता, ड्रोन आपण हमला नावाचं औषध मारलेलं ज्याच्यात क्लोर होता, त्यामुळे आता निरोगी आहे. हे लक्ष आपण पहिल्यापासून ठेवायला लागते. जेव्हा ज्यावेळी कीड पडेल त्यावेळी किडीचं नियोजन चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. याचा अर्थ असा नाही की प्रत्येक फवारणीला तुम्ही कीटकनाशक घाला, हे चुकीची धारणा आहे, चुकीचा समज आहे. ज्यावेळी आवश्यक असेल वर्षातून एकच किंवा अतिच गरज पडली तर दुसऱ्या वेळी कीटकनाशक मारा, नाहीतर कीटकनाशकाचा वापर करू नका, तणनाशकाचा वापर करू नका. दुसरी चूक तीच आहे की तणनाशक आपण मारतो तर मजूर मिळत नाहीत आता शेतकरी मित्रांनो जास्त, त्यामुळे शेतकऱ्याला पण पर्याय राहिला नाही, आपण तणनाशक सारखी मारतो. पण आमच्याकडे बऱ्यापैकी मजूर मिळतात पश्चिम महाराष्ट्रात थोडेफार, त्यामुळं ज्यांना मजूर शक्य आहेत त्यांनी भांगलण करा, कारण भांगलणीचा खर्च आपण दुसऱ्या ठिकाणी वाचवणार आहे, तो कसा ते तुम्हाला मी सांगतो. तणनाशक वापरणाऱ्यांनी काय करायचं आहे, 1 ते 2च वेळा तणनाशक वापरायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त वेळा तणनाशक वापरायचं नाही, कारण त्याला इनडायरेक्ट आपल्या पिकाला पण फटका बसत असतो, पिकाच्या क्वालिटीला पण फरक पडत असतो आणि आपल्या जमिनीचा पण कस त्याच्यातून कमी होत असतो. हा झाला दुसरी चूक. तिसरी चूक, आपण पाला काढत नाही. आता हा पाला काढलेला प्लॉट आहे, पायात जर माझ्या बघितलं सगळीकडे तर पाला दिसेल. ह्याचा फायदा काय आहे ते तुम्हाला त्या पाल्याच्या व्हिडिओत तुम्हाला सगळा सांगितलेला आहे. थोडक्यात सांगतो की आता पाला कुजायला सुरुवात झालेली आहे, पाला कुजायला सुरुवात झालेली आहे. तर ह्याचा फायदा कुठे होतो, पावसाळ्याच्या दिवसात. पावसाळ्याच्या दिवसात ही पाल्याचं एकरी जर आपण किती टन पाल्याचं खत होतं तर 2 टनाच्या आसपास आपलं पाल्याचं एकरी खत तयार होतं. हे 50 गुंठ आहे, जवळजवळ 2 ते 2.5 टन आपलं खत तयार होतं. आणि ते काय होतं, रोजचं रोज लागत राहतं, रोजचं रोज. असं कुठलंच जगात खत नाही की कालांतरे 3-4 महिने लागत राहील. पाला हा एकमेव खत आहे की त्याच्यातून NPK आणि बाकीचे पण प्रथिने आपल्याला मिळतात. त्याचा दुसरा फायदा असा आहे की जीवाणू जमीन झाकळल्यामुळं चांगल्या प्रकारे काम करतात, कारण ऊन इनडायरेक्टली किंवा डायरेक्टली त्या जमिनीपर्यंत किंवा जमिनीवर पडत नसते, ते पाल्यावर पडतं. पण जो वापसा त्याच्यामध्ये चांगला तयार होतो जमिनीमध्ये, त्यामुळं काय होतंय त्याचं काम हे चांगल्या पद्धतीने आहे. मग जमिनीतली खतं ते पिकाला पोचवण्याचं काम चांगलं करतंय. आता ही झाली पाल्याची चूक. पाला काढला पाहिजे मित्रांनो, हे यासाठी मी मागत असतोय. आता जर चौथी चूक आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे, ती काय आहे, पाण्याचं व्यवस्थापन. पाण्याचं व्यवस्थापन तुम्हाला 10 वेळा सांगितले, पाण्याचा वापसा बघूनच पाणी द्या. ह्या प्लॉटला मित्रांनो मी 11 मे पासून, आज तारीख आहे 19 सप्टेंबर, 19 सप्टेंबर आज तागायत मी अजून पाणी चालू केलेलं नाही. पायपा तशाच पडलेल्या आहेत माझ्या, कारण 11 मे पासून पाऊस आहे, सारखी चिटचिट आहे, जमिनीत वल आहे. आता सुद्धा बघितलं तर या जमिनीत वल आहे मित्रांनो. वापसा बघा आणि मगच पाणी द्या, पाण्याचा अपव्यय टाळा. पाणीसुद्धा आपलं वाया जात नाही, वीज बिल जात नाही, त्यामुळं पाणी जास्त करून मित्रांनो वापरू नका. जेवढं गरज आहे वापसा बघायचा आणि पाणी द्यायचं. जायचं शेतात वापसा आहे का, वापसा चांगला असेल तर आपल्याला माहीत आहे वापसा कसा बघायचा, ते आता मी या व्हिडिओमध्ये लांबट लावत नाही. तर या मुख्य 4 चुका टाळा, तुमचं उत्पन्न चांगल्या प्रकारे येईल मित्रांनो. मग बाकी लय काय करायची गरज नाही, पिकाला कमी खतात पण चांगल्या प्रकारे आणता येतं. आता तुम्हाला आधी ऊस दाखवतो मी आणि मग त्याच्यानंतर सांगतो की मी काय काय खर्च केला ते. आता या जर कांड्या बघितल्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि ह्या वाड्यात 1 किंवा 2 कांड्या, 2 धरायच्या, म्हणजे 18 ते 19 कांड्या आत्ता या ऊसाला आहेत. आतमध्ये जास्तच असणार आहे, 20च्या वरती 20 ते 22 कांड्या आत असण्याची शक्यता आहे. अजून ऊस जाण्याला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी 4 महिन्यात मित्रांनो, 4 महिन्यात 10 कांड्या तर वाढवायचा आपण, किंवा कमीत कमी 7 ते 8 कांड्या वाढवा. 25 ते 27 कांड्या आपल्या ऊसाला झाल्या पाहिजेत. त्यामुळे 1.5 टनाच्या आसपास आपलं उत्पन्न हमखास पडतं आणि पडलंच पाहिजे. तर आता हे कसं शक्य झालं हे मी तुम्हाला सांगतो. तर नियोजन तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओ टाकत असतो, ज्यांना बघणं शक्य नाही त्यांनी हा व्हिडिओ बघा. आता पहिलं काय केलं तर आपण मल्चर मारलेला, ज्यावेळी आपला अडसाली तुटला त्यावेळी मल्चर मारलेला, पाला आपण एक काडा एक सरीत वडलेला, पाला आपण मी स्वतः वडलेला. 2 जरी मजूर धरले तर तुमचे एक 500 ते 1000 रुपये त्याचा खर्च धरा, 1000 रुपये धरा. तर तो पाला एक एक सरीत वडला, तिथंपर्यंत नियोजन झालं. बुरशीनाशक मारलेलं ते 1000 रुपये धरा पंपासहित, हे 2000 रुपये खर्च आपला झाला इथं. आता त्याच्यानंतर काय केलं आपण, तर त्याच्यानंतर आपण आंतरपीक घेवडा घेतलेलं. ते घेवड्याचा १००० रुपये खर्च, टोकणी आणि बियाणा. घेवडा काय आपण सर्व शेतात केला नव्हता, थोडाफार तेवढाच एक 7 ते 8 साऱ्या केलता. त्याच्यातून आता उत्पन्न कसं निघालं ते मी तुम्हाला पुढे सांगतो. आता 4 महिने आपण काहीच केलं नाही, फक्त फवारण्या घेतल्या 3, कुठल्या जीवामृत असेल, ज्या सेंद्रिय ऑर्गॅनिक आहेत त्या फवारण्या घेतल्या. त्याचा खर्च तसा आपला 1 रुपयाचा झालेला नाही, पण आपण एक 2 ते 3 हजार रुपये खर्च धरू. असा आत्तापर्यंत आपला एक 5,000 रुपये खर्च झाला होता भर लावीपर्यंत. आता 5,000 रुपये त्याच्यातून घेवडा आपला निघाला, एक 7 ते 8 हजार रुपयाचा आपला घेवडा त्याच्यातून पैसे उत्पन्न झालेला आपल्याला. त्यावेळी 33, 30 का 33 रुपये दर होता, त्यामुळे 7-8 हजार रुपये आपला घेवड्याचा खर्च हा लक्षात ठेवा, म्हणजे तो त्यातून आपण शेवटी वजा करणार आहोत. आंतरपीक का घ्यायचं, तर ह्यासाठी घ्यायचं की आपला किरकोळ एका लागवडीचा जरी डोसचा जरी खर्च निघाला तर तो आपल्या नफ्यात भर टाकतो. आता ह्याच्यानंतर काय केलं, 5व्या महिन्यात आपण काय केलं तर मला वाटतं मेलाच कुळवल्यापासून पाऊसच आपण पाणीच पाजलेलं नाही. मेला आपण पहिल्या आठवड्यात त्याला भर लावली. त्याचा लागवडीचा डोस तुम्हाला व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये बघा, हुडकून जरा बघा, मागच्या 15 ते 20 व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल, मे महिन्यातला आहे. तर एक 10 ते 12 हजाराचा डोस तो होता, तो आपण टाकून माती ॲड केलता. आता रोटर भर लावायचा खर्च एक 5 ते 5 नाही सॉरी एक 4,000 रुपये, कारण एकराला 2800 रुपये आणि वरचं 10 गुंठ्याचा असं एक 4,000 रुपये तो झाला खर्च. 5 आणि 4 9 आणि लागवडीचा आपला 12,000 रुपये, 12 आणि 9 21,000 रुपये, 21,000 रुपये आत्तापर्यंत खर्च झाला. त्याच्यानंतर आपण पाला काढला मित्रांनो, पाल्याचे 6,000 रुपये, 21 आणि 6 27,000 रुपये. पाला काढल्यानंतर एक 2 महिने पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर जुलैमध्ये परत आपण पावसाळी डोस टाकला. तो डोस काय जास्त टाकलेला नाही आपण, अमोनियम सल्फेट आणि पोटॅश हे दोनच प्रकारचे खत आपण त्याच्यामध्ये टाकले होते. आणि युरिया आपला त्यावेळी नव्हता म्हणून युरिया मागून एक पोतं त्यात टाकलेलं. तो एक 5 ते 6 हजाराचा डोस, 6 हजाराचा धरा, जास्तच धरा, तो आपण ह्या पिकाला टाकलेला. असे झाले आपले 21 आणि 6 27,000 रुपये, 27 आणि 6 33,000 रुपये खर्च झाला. तर 33,000मध्ये आत्तापर्यंत आपलं हे पीक आलेलं आहे. आता जर बघितलं तुम्ही तर 20 कांड्याच्या आसपास हा ऊस गेलेला आहे. आणि महिना कितवा चालू आहे, जानेवारी, February, March, April, May, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, म्हणजे 9वा महिना, म्हणजे ऊस तुटल्यापासून 9वा महिना या पिकाला चालू आहे. 9 महिन्यात मित्रांनो 20 कांड्या आलेल्या आहेत. मग तुम्हीच ठरवा ही पद्धत अवलंब करायची का नाही. आता याचं तुम्हाला जर गणित सांगितलं तर आपला एक अंदाजे 35,000 रुपये जास्त धरा, अजून 2,000 रुपये इकडे तिकडं कुठेतरी खर्च गेला असेल, पाणी लाईट बिल वगैरे सगळं धरलं तर 40,000 रुपये खर्च धरा. आता 40,000 रुपये खर्च धरताना याचं उत्पन्न किती निघणार आहे. आता ह्या या परिस्थितीत जर ऊस धरला आपला तर ऊस जाण्याच्या वेळेला आपला माझ्या अंदाजे 1-1.5 टनानंतर हा ऊस जाईल. म्हणजे 50 गुंठ्यात किमान एक 75 टन ते 80 टन ऊस हा निघण्याची शक्यता आहे. आपण कमीत कमी धरू 70 टन धरू, 10 टन कमी धरू. समजा पुढं पाणी कमी पडलं, काय झालं किंवा ऊस लेट झाला, काहीतरी अडचण येतात, 10 टन कमी धरू, 70 टन ऊस धरला. 70 टन ऊसाला यावर्षी 3300 रुपये मागच्या वर्षीच होता, मागच्या वर्षीच्या दरान धरू. शक्यतो यावर्षी 3400 रुपये दर मिळण्याची शक्यता आहे आमच्या कारखान्याला. 3300 रुपये जरी धरला तरी जवळजवळ 2.5 लाखाच्या आसपास आपलं ह्या ऊसाचं बिल येणार आहे. आता 2.5 लाखातलं जर आपण आपला खर्च वजा केला तर 2,40,000 रुपये खर्च, तर 2,10,000 रुपये मित्रांनो एका वर्षात नफा मिळतो आपल्याला ह्या ऊसातून. 50 गुंठ्यात आपल्याला 2,10,000चा म्हणजे एकरी आपल्याला एक 1.75 लाखाचा नफा ह्यामध्ये मिळणार आहे मित्रांनो. तर हे सांगण्याचं कारण मित्रांनो की थोडा विश्वास ठेवा, मी ज्या पद्धती अवलंबतोय ते आपल्या हिताच्या अवलंबतोय आणि असं नाही की माझा फायदा आहे किंवा माझे काही प्रोडक्ट आहे मला विकायचे आहेत किंवा आपलं नाव मोठं करून हे तंत्रज्ञान मला पण चॅनल चालू करायला असता की आता शुभम पवार आहे, SP ऊस तंत्रज्ञान, SP ऊस मास्टर, काहीतरी असं असतात बरेच नावे. आणि पिळवणूक होते मित्रांनो अक्षरशः. हे डोस टाका, ते डोस टाका, एकरी 15-20-20 हजाराचे डोस देतात, त्यातली निम्मी लागवड त्या पिकाला लागत नाही, मिळत नाही, निम्मी वाया जाते. पण जर अशा पद्धतीने व्यवस्थित जर तुम्ही नियोजन केलं तर तुमचं पीक हे 100% मित्रांनो चांगलं येणार आहे. तर मित्रांनो आजची माहिती कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि ऊस कसा आहे ते पण मला सांगा. या कांड्यासुद्धा तुम्हाला मोजून दाखवण्यासाठी मी इथं आलतो. तर अशा पद्धतीने नियोजन हे कसं वाटलं हे तुम्हाला सांगा. तुम्हाला नक्कीच मित्रांनो पुरावा म्हणून ऊस गेल्यानंतर त्याच्या पावत्यासुद्धा मी यूट्यूबला टाकणार आहे, त्यावेळीसुद्धा व्हिडिओ येणार आहे. फसवणूक करत नाही. टोटल ऊसाचा ॲव्हरेज, गाड्या किती टनाने गेल्या, ह्या सगळ्या पावत्या मी तुम्हाला त्यावेळी दाखवणार आहे. तर तोपर्यंत आपण थांबूया आणि पुढचा व्हिडिओ आपण दुसऱ्या विषयावर चांगल्या करणार आहे. लेझर ड्रिपबद्दल करणार आहे. त्याचे मला 2 वर्षात काय अनुभव आले ते सांगण्यासाठी तुम्हाला मी व्हिडिओ करणार आहे मित्रांनो. तर आज आपण इथंच थांबूया. तोपर्यंत चॅनल बघत राहा. बरेच व्हिडिओ आपले 100च्या आसपास व्हिडिओ झालेले आहेत. 4 ते 5 लोकांनी, 4 ते 5 लाख लोकांनी आपला चॅनल आजपर्यंत बघितलेला आहे. तर अशा पद्धतीने चॅनल आपण बघत राहा, चांगला प्रतिसाद द्या. नवीन लोकांनी नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्व शेतकऱ्यांना पोचवा. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.